मंडळी, सुनील नावाचा मुलगा बेरोजगार होता. त्याच्या वडिलांनी त्याला घराबाहेर काढले आणि सांगितले, निघून जा आणि काहीतरी बनूनच या घरात पाय ठेवायचा, नाहीतर परत येऊ नकोस. वडिलांच्या या शब्दांनी जखमी झालेला सुनील घर सोडून जातो आणि मनाशी निश्चय करतो, आता मोठा होऊनच परत येणार. पुढील तीन वर्ष त्याने प्रचंड मेहनत केली, अनेक छोटे मोठे कामे केली आणि यशस्वी होत गेला. मोठा माणूस झाला. जेव्हा सुनील पुन्हा आपल्या घराच्या दारात उभा राहिला तेव्हा त्याने पाहिलं की त्याची आई खुर्चीवर बसलेली होती. तो म्हणाला, आई, वडिलांना सांग, आता मी तो नालायक नाही ज्याला त्यांनी अपमानाने हाकललं होतं. आईच्या डोळ्यात पाणी होतं. ती म्हणाली, बाळा, तुझे बाबा गेल्या दोन वर्षापूर्वीच हे जग सोडून निघून गेले. तू जेव्हा इथे होतास तेव्हापासून त्यांना माहीत होतं की त्यांना कॅन्सर आहे. त्यांच्याकडे वेळ कमी आहे. त्यांनी ही चिठ्ठी तुझ्यासाठी ठेवली होती. सुनीलने हातात चिठ्ठी घेतली. त्यात लिहिलं होतं, बाळा, कदाचित जेव्हा तू परत येशील तेव्हा मी जिवंत नसेल. मी तुला घराबाहेर काढलं कारण मी तुला माझ्या मृत्यूनंतर कुणावरही अवलंबून राहू देऊ इच्छित नव्हतो. मला माफ कर. मी नेहमीच तुझ्या भल्यासाठी कठोर झालो. चिठ्ठी वाचताच सुनील जोर जोरात रडू लागला. त्याने डोळे बंद केले आणि आकाशाकडे पाहत म्हणाला, धन्यवाद बाबा. मित्रांनो, आई वडील कितीही कठोर वाटले तरी त्यांची मने नेहमीच आपल्या मुलांसाठी प्रेमाने आणि चांगुलपणाने भरलेली असतात. तुम्ही तुमच्या वडिलांवर प्रेम करत असाल तर व्हिडिओला लाईक करून कमेंटमध्ये लव यू बाबा नक्कीच लिहा.